नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला काय झालेली आहे पाहायला मिळणार आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आज या ठिकाणी 11 बटाट्यांच्या गाड्यांसाठी साधारणतः 35 गाड्यांची आवक या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे शिल्लक असलेलं पाहायला मिळतात. मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी पाहायला मिळतात, तर काही गाड्या ज्या आहेत ते निम्म्या खाली झालेल्या पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये 17 ते 18 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 24 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, भरपूर गाड्यांची आवक जी आहे ते शिल्लक आज पाहायला मिळते. ग्राहकांची संख्या खरेदीसाठी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, बटाट्यांची क्वालिटी जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्यासाठी या बटाट्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मीडियम क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर या बटाट्यासाठी 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 24 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. गाड्यांची आवक जे आहे ते मार्केटमध्ये भरपूर शिल्लक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, व्हरायटी 302 या जातीचा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर यासाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत दर या बटाट्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटी बरोबर आवक ही आपल्याला आज गाड्यांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी वर्दळ जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.